हिंगोली येथे भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास उद्योजकता केंद्राचं उद्घाटन स्वयंसेवक भैयाजी जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, भाजपचे लोकसभा संयोजक डॉक्टर श्रीकांत पाटील आणि यासह मान्यवर उपस्थित होते. भारतरत्न नानाजी देशमुख यांचं जन्मस्थान हिंगोली जिल्ह्यातील कडोळी हे गाव आहे. भारतरत्न नानाजी देशमुख यांनी शिक्षण, आरोग्य, रोजगार, स्वयंसेवक आदी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. केंद्र सरकारच्या वतीने भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या नावाने शेतकरी तसेच रोजगारांना संधी उपलब्ध व्हावी यासाठी अनेक योजना राबवल्या जातात. हिंगोली येथे डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या क्रिप्स संस्थेमार्फत भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास उद्योजकता केंद्राचं उद्घाटन स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, भाजपचे लोकसभा संयोजक डॉक्टर श्रीकांत पाटील आदी उपस्थित होते. या केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे उपस्थित नागरिकांना संबोधित केले. डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या पुढाकाराने हिंगोलीत म्हणजे नानाजी देशमुख यांच्या जन्मस्थान जिल्ह्यातून भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास केंद्र सुरू होत आहे आणि यामुळे शिक्षित नवतरुणांना मोफत प्रशिक्षण, यामुळे अनेक विद्यार्थ्यांना नोकरी मिळून रोजगार उपलब्ध होणार आहे. एकंदरीतच केलेल्या कार्यामुळे आणि कार्यक्रमामुळे संपूर्ण जिल्ह्याभरात डॉक्टर श्रीकांत पाटील यांचे कौतुक होत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आशीर्वाद आणि भाजप पक्षश्रेष्ठींच्या स्वप्नपूर्तीमुळे लोकसभेसाठी त्यांची उमेदवारी निश्चित झाली आहे असं मानलं जात आहे. आवश्यक MCN news, Hingoli.
Nanaji Deshmukh कौशल विकास तथा उद्यमिता केंद्र का उद्घाटन होने जा रहा है. इस उद्घाटन हेतु मुझे निमंत्रित करने के लिए आपका बहुत बहुत आभार. लेकिन व्यस्तता के कारण प्रत्यक्ष रूप से आपके बीच उपस्थित रहना संभव नहीं हो पाया, इसलिए मैं क्षमा प्रार्थी हूँ. माननीय भैयाजी जोशी आज इस कार्यक्रम हेतु स्वयं उपस्थित है, यह बेहद खुशी की बात है. इस उद्घाटन के कार्यक्रम को मेरी बहुत बहुत शुभकामनाएं. मुझे याद है 2017 में स्वर्गीय नानाजी देशमुख इनके
अशी वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळते आणि मला असं वाटतं, आदरणीय भैयाजींच्या ऊर्जेचं प्रतीक म्हणूनच आम्ही ते टीम सेंटर करू शकतो आपल्या मार्गदर्शनाच्या त्याच्यामध्ये.
ही महतीची पोरगी आहे. तुम्ही ऐकू शकता की भारतरत्न त्यांना पदवी पाहत झाले, त्यांनी राजकारण, समाजकारण या सर्व गोष्टी एका लीलेप्रमाणे केलेल्या आहेत. नानाजी देशमुखांच्या बरोबर आपण विचार करायला गेलो तर नानाजी देशमुखांनी जी ग्रामीण व्यवस्था आज तिथे निर्माण केलेली आहे, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये ग्रामीण स्वराज्य काय असावं, ग्रामीण व्यवस्थेमध्ये रोजगार निर्मिती काय असावी, ग्रामीण उद्योजक कसा असावा, या सगळ्या मूर्तिमंत उदाहरण आज नानाजींनी दोन प्रदेशामध्ये ठेवलेलं आहे. ही त्यांची जन्मभूमी आहे, पण जन्मभूमीमध्ये सुद्धा काहीतरी व्हावं आणि नानाजींनी जे विश्वात काम केलेलं आहे, देशात काम केलेलं आहे, त्याची पूर्ण एक फुलाची पाकळी म्हणून आपण असा विचार करून आज या भव्य भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास हे उद्योजकता केंद्राचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे.